नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. जर तुम्हाला येत्या sankranti सणासाठी नवीन साडी खरेदी करायची असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांचे काही नवनवीन पर्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक हजार रुपयांच्या आतील अशा या बजेट फ्रेंडली, फॅन्सी आणि सुंदर अशा बांधणी साड्या देखील तुम्ही ट्राय करू शकता. शिफॉन फॅब्रिकच्या या बांधणी साडीसोबत खूप आकर्षक असा कॉन्ट्रास्ट रंगाचा काथा वर्क, मिरर वर्क आणि सिक्वेन्स वर्क असलेला ब्लाऊज देखील दिलेला आहे आणि या बांधणी साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. सध्या अशा जॉर्जेट फॅब्रिकच्या फॅन्सी आणि लाईटवेट साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. या जॉर्जेटच्या साडीवर जरीची लाइनिंग आहे आणि या साडीसोबत खूप सुंदर असा सिक्वेन्सचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. सिंपल साडी आणि फॅन्सी डिझायनर ब्लाऊजचे हे कॉम्बिनेशन घातल्यानंतर खूपच आकर्षक आणि ट्रेंडी लुक देते. आणि या ट्रेंडी लाईटवेट साडीमध्ये आठ ते दहा कलर ऑप्शन सुद्धा उपलब्ध आहेत आणि या साडीची किंमत ही आठशे ते नऊशे रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या ट्रेंडमध्ये असणारी ही विस्का स्लब सिल्क फॅब्रिकची डिझायनर साडी जर तुम्ही अजून ट्राय केली नसेल तर येत्या sankranti सणासाठी ही आकर्षक साडी देखील तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये पाच ते सहा कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला संक्रांतीसाठी ब्लॅक कलरची साडी हवी असेल तर तुम्ही यामध्ये ब्लॅक कलर देखील निवडू शकता. सध्या अशा मॉस जॉर्जेट फॅब्रिकच्या फॅन्सी साड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साडीला कॉन्ट्रास्ट रंगामध्ये विविंगची बॉर्डर असल्याने ही साडी खूपच आकर्षक आणि उठावदार दिसते. जर तुम्हाला व्हिडिओमधील कोणतीही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या साडीचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन साड्यांच्या खरेदीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.